पाऊस आल्यामुळे खूप छान मातीचा वास येत होता आणि खूप इच्छा झाली होती पाववडा खाण्याची आणि पाववडे मला खूप आवडतात. तर मिस्टरांनी बघा, <laughs> हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हिनिंग.
सगळ्यांचे फेवरेट आहे.
पूजा आणि ऋतू व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता आपण व्हिडिओची सुरुवात करत आहोत. आज सकाळपासून मी बरीच कामे आवरली, पण व्हिडिओ शूट नाही केला. आज खूप छान वातावरण होतं. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता, एकदम पाऊस भरून आल्यासारखं वाटत होतं. झाडे वगैरे सगळी एकदम हिरवीगार दिसत होती. जवळपास आता 4:30 वाजत आले होते आणि आता मी भांडी घासायला सुरुवात करते आहे. भांडी घासून झाल्यानंतर मग घरातली आवरासावर करायची आहे, झाडझूड करायची आहे, फरशी पुसायची आहे. फरशी पुसताना आम्ही नेहमीप्रमाणेच त्यामध्ये गोमूत्र, हळद आणि मीठ टाकून घेत असतो, कारण त्याने ना घरातली निगेटिव्हिटी जाते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी बहरते. तसं तर तुम्हाला माहितीच आहे, मी देवी भागवत वाचायला सुरुवात केलेली आहे. तर सकाळी मी 1 तास वाचत असते आणि सायंकाळीही 1 तास वाचत असते. त्यामुळे मग फरशी वगैरे पुसून घेते आणि घरातील देवपूजाही करून घेते. दररोज आम्ही सायंकाळी एक दिवा तुळशीजवळ लावतो, एक दिवा दाराजवळ लावतो आणि दाराजवळ आम्ही कापूरही ठेवतो. त्यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. आता 6 वाजत आले आणि सायंकाळची वेळ झाली आहे. ऋतुताईंचा येण्याचाही टायमिंग झाला आहे आणि आपली सर्व कामेही आटोपली आहे. आता मी देवपूजा, दिवाबत्ती वगैरे सगळं करून घेते.
आला तुम्ही? आज पण उशीर झाला. फ्रीज मधलं प्या ना, गार आहे.
नको, माझा घसा दुखतो फ्रीजच्या पाण्याने.
आज किती गार हवा आहे ना.
मी ते मला काय वाटलं पाऊस येतो म्हटलं बाहेर.
पावसाचंच वातावरण आहे सकाळपासून. मी तर डायरेक्ट स्वेटर घालून बसली आहे कधीची.
तू हिवाळा, उन्हाळा, पावसाळा तिन्ही टाइम स्वेटर. लोक म्हणताय, पूजा दीदी, उन्हाळ्यात तरी स्वेटर नको घालू. पण माझं असं होतं, मला तिन्ही ऋतूत बिलकुल स्वेटर नाही आवडत.
आणि मला तिन्ही पण ऋतूमध्ये स्वेटर आवडतं.
आपण कपड्यांपेक्षा स्वेटर जास्त घेऊ आता.
माझ्याकडे तर खूप कलेक्शन आहे स्वेटरचे.
जी.
अगं, दुपारी आले तर तू नव्हती घरी, तर पूजा घरी होती.
हा, हा.
मग आम्ही ऋषी, मी भैरवनाथाच्या यात्रेसाठी आलो.
हा का? बरं झालं लवकर आला. मामा ते कधी येणार आहे आता?
मामा ते यात्रेच्या दिवशी येतील.
हा का? तर आजी आज आलाय. मी नव्हते घरी, पूजा होती. आजी आज भैरवनाथाच्या यात्रेसाठी आलाय. अजून 2-3 दिवस नाही, 4-5 दिवसांनी भैरवनाथाची यात्रा आहे. आणि ऋषी पण आले. ऋषी लहान मामांचा मुलगा आहे. तुम्हाला दिसतील हळूहळू सगळेजण व्हिडिओ. आता आजी आणि ऋषी दिसले फक्त. आजी म्हणजे आमच्या सासूबाईंची मम्मी आहे. बाकीचे मोठे मामा, लहान मामा, ते येतील सगळेजण आता यात्रेच्या वेळेस. तेव्हा तुम्हाला सगळ्यांना बघायला भेटेल आमची फॅमिली.
हो, चला आता चहा करायचा का? आई, तुम्हाला चहा प्यायचा?
होती, मग येते खाली.
अ? चहा नाही प्यायचा का बरं?
आजीला ज्यूस प्यायचं.
ज्यूस प्यायचा का?
ज्यूस पण ते चहा पण ते.
कुठे गेला होता तुम्ही?
हा ना, आजी आल्या आल्या ना इकडे गेल्या होत्या, मामांच्या घरी गेल्या होत्या, किरण मामांच्या घरी. त्यांना मळ्यात पण जायचं होतं.
हा का? आजी आल्या आल्या नुसतं.
हो, मळ्यात पण जाऊन आले, गुड्डीच्या घरी पण जाऊन आले.
हा का?
आल्या आल्या कुठं कुठं फिरता? नुसतं सिन्नरला आल्यावर फिरायचंच काम आहे.
मग आता सगळ्यांना भेटायचं.
मामाच्या इथे जेवण आहे, आता तिथे जेवण.
हा, रात्री त्यांना कपू मामाच्या घरी जेवायला बोलवलेलं आहे. त्यांना म्हटलं आता दुपारीच आलाय, थांबून जा, उद्या जा त्यांच्याकडं. पण मग आता मामांनी त्यांना आल्याला सांगितलं.
घरी जायचंय.
हा बघा, आता नंबर लागलाय.
करून आलाय का आज इकडं, आज उद्या तिकडं?
आणि नंतर पंडीच्या घरी जायचंय.
इथं काय नुसती बॅग ठेवली का?
बॅग ठेवलं ना. आणि तू थांबतच नाही, नुसती पळत राहते याच्या घरी.
माझी मुंबईला राहते ना, सिन्नरला आलं राजूला असं होतं ह्या नातेवाईकाकडे जाऊ का त्या नातेवाईकाकडे जाऊ?
प्रत्येक भावाच्या घरी दोन दोन दिवस.
नाही, तिकडे जास्त दिवस राहायचंय बाई.
कुठं?
किरण मामाच्या घरी.
कशाला?
ते म्हणे इकडे राह.
हा.
आणि आमच्या घरी?
तुमच्या घरी
फक्त बॅग ठेवायला.
हा ना, फक्त बॅग ठेवायला.
फक्त बॅग ठेवायला आमच्या घरी आलं आजी असं आहे का?
आता इकडे उतरले नव्हते ते, तिकडे उतारले मग गाडीतून.
तुम्ही डायरेक्ट कट मारून यायचं.
हा, चला आता चहा ठेव. चहा प्यायचा की कॉफी प्यायची का ज्यूस?
नको, चहा पण नको, ज्यूस पण नको. चहा पण पेले, दोनदा लिंबू सरबत पण पेले.
अच्छा.
भजे पण खाल्ले.
कोकम सरबत प्यायचं का? नाही प्यायचं?
मी घरी पेत नाही, नाही आवडत.
ठीक आहे, चला मग.
ऋषीला प्यायचं.
चहा प्यायचा का तुला?
हा, त्याला चहा लागतो.
अच्छा.
अरे मागायचं ना, सांगायचं ना वहिनीला.
चल आता आता आपण चहा करू मस्त.
तुला काही खायला लागलं तर सांगायचं.
नाही नाही, मी त्यांना दुपारीच बोलले, भूक लागली तर सांगा. आणि घरामध्ये द्राक्ष होते, त्यांनी दुपारी द्राक्ष खाल्ले. हा.
मी काय घरात ठिकाणा राहत नाही माझा.
नाही नाही, मी राहते दिवसभर, काय काळजी नाही.
बोलले तो म्हणतो नको.
नाही, त्यांना नाही आवडत. जाऊ द्या, बसू द्या. आता तुम्ही फिरून या, त्यांना राहू द्या इथंच बरं का ऋषी.
हा हा.
हा, चला आता आपण चहा ठेवू. ऋतुताईंसाठी, माझ्यासाठी, ऋषी भाऊंसाठी, सगळ्यांना चहा प्यायची इच्छा आहे. मस्त गरम गरम चहा करते मी आता सगळ्यांसाठी.
नाही, जे लांबे जी मराठी.
हा, झी मराठी पाहायचं आहे का तुम्हाला?
मग.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर मी आत्ता आली आहे, फ्रेश झाली आहे आणि आजी आणि ऋषी पण आले दुपारी. तर यात्रेसाठी आजी आणि ते आले. तर आता पूजाने मस्त चहा ठेवलाय, गरम गरम चहा पिऊ. तुम्ही पण या सगळे चहा प्यायला.
कसा होता मग आजचा दिवस?
लय डेंजर होता.
<laughs> डेंजर का बरं?
डबल डबल काम झालं आज डायरेक्ट. एक काम झालं नाही तर लगेच दुसरं, दुसरं नाही, एकच काम झालं होतं, पण लास्ट मोमेंटला सगळं चेंज केलं होतं आज एकदम, म्हणून मला उशीर झाला आज.
असं काळं काळं.
अरे वा, धन्यवाद.
घ्या ऋषी, चहा घ्या.
सर्वांना गुड इव्हिनिंग. या चहा प्यायला.
हे बघा, सगळीकडे अंधार अंधार झालाय. आमच्याकडे एकदम अवकाळी पाऊस आलाय. काल आम्ही बोललो होतो पहिला पाऊस, पण एका मावशींची कमेंट होती, हा पहिला पाऊस नाही आहे, हा अवकाळी पाऊस आहे. आणि आज एकदम तसंच झालंय. अचानक भयानक म्हणजे वादळ पावसान तर सकाळपासनं होतं, म्हणजे सकाळपासनं अजिबात उन्हाचा म्हणजे पत्ताच नव्हता. सकाळपासून असंच ढगाळ वातावरण होतं, हवा सुटलेली होती, पण अचानक परत आता अवकाळी पाऊस झाला. आणि हे बघा, आता आमची स्वयंपाकाची तयारी करणार होतो आम्ही, तर आता लाईट गेली आहे. आज मस्त अवकाळी पाऊस आला होता, म्हणजे मस्त नाही म्हणता येणार, अवकाळी पाऊस होता, पण पाऊस आल्यामुळे खूप छान मातीचा वास येत होता आणि खूप इच्छा झाली होती पाववडा खाण्याची. आणि पाववडे मला खूप आवडतात, तर मिस्टरांनी बघा <laughs> आमच्यासाठी पाववडे पाठवले.
सगळ्यांचे फेवरेट आणि आज मस्त पावभाजी पण करणार आहे आम्ही.
हा, आमच्याकडे पाहुणे आले ना, त्यामुळे ऋषी भाऊ.
आजी नाहीये जेवायला, आजी बाहेर गेले, बाहेर नाही गेले, त्यांच्या
भावाच्या घरी त्यांना जेवायला आमंत्रण आहे.
भावाचा नाही ग, भाऊ नाही, आहे, त्यांचा मुलगा आहे, त्यांच्या घरी जेवायला गेले.
भाऊ मुलगा मुलगा
काय मेनू केला आज वहिनी?
पावभाजी करायची. पावभाजी.
पावभाजी
आवडते ना?
पाववडा.
पाववडा, अरे वा, बरं झालं.
पावभाजी आवडते ना?
हा, आम्ही आलो म्हणून स्पेशल मेनू वाटतं.
हा मग.
पण आजी गेल्या ना, आजी गेल्या जेवायला.
बस.
इथे ना मी पावभाजीसाठी कांदा कापत होते आणि माझा हात कांद्याचा होता, त्यामुळे मला पूजा एक साईडनी पाववडा खाऊ घालते. आणि पुढे हॉलमध्ये कीर्तन चालू होतं आणि मम्मी म्हणजे आमच्या सासूबाई कीर्तन बघत होत्या. चला तर आता आपला स्वयंपाक झाला आहे, मसाले भात पण झाला आहे, पावभाजी पण झाली आणि पाव पण गरम करायला ठेवले. भात पण झाला आहे आपला रेडी मस्त, आणि पावभाजी पण झाली आहे. पाव पण गरम करायला ठेवले. तर पाव गरम झाले का मस्त जेवायला बसू. या तुम्ही पण सगळेजण सांगा पण कशी झाली पावभाजी.
आता आम्ही सगळेजण जेवायला बसलोय. मस्त गरम गरम पावभाजी आणि मसाले भाताचा मेनू आहे. या सगळेजण तुम्ही पण व्हिडिओमार्फत जेवायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.